तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि टॅटू चहावाला आज चहा नाही तर कॉफी घेऊन जाणार आहे आपल्या स्कूलमध्ये, म्हणजेच आपल्या शाळेमध्ये जाणार आहे चहा घेऊन. तर आता मी निघणार आहे कॉफी घेऊन. तर व्हिडिओ नक्की बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि जुन्या आठवणी आज ताज्या करायला जाणार आहे आपल्या शाळेमध्ये. तर व्हिडिओ बघत राहा तुम्ही नक्कीच. चला तर मग आपण आता रवाना होणार आहोत. तर फायनली मी आत्ता पोहोचलो आहे शाळेमध्ये आणि खरंच खूप दिवसाने आलो आणि जुन्या आठवणी आज ताज्या झाल्या शाळेच्या. तुम्ही पाहू शकताय आपले वर्ग वरतीच होते तिकडं आणि आता सर्व काही बदललं आहे. त्या जुन्या आठवणी पहिल्यासारख्या राहिल्या नाहीत. व्हिडिओ नक्की बघा. आम्ही जातो. आठवलं का?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हाय कर.
हाय हाय, टाकदाल दाखव.
आम्ही जेवल्यानंतर इथेच यायचो सर्व ताटं धुवायला. आणि ते दिवस आठवले की डोळ्यात पाणी येतं खरंच. खूप दिवसांनी आज शाळेत आलोय, पोरं पण एन्जॉय करतायत सर्व. काय कसं चाललंय रे सर्व? मस्त. आता खूपच मस्त गेलंय, पाण्याची व्यवस्था सुद्धा केली इथे आणि थंड पाणी आहे. तेव्हा तर आम्ही घरातूनच पाणी घेऊन यायचो, असायचं पाणी इकडे मस्त. काय बरं काय पाणी प्यायचं आहे दे थोडं मला. हे बघ फॉलोइंग बघ. आणि आम्ही इथेच जेवण करायचो दुपारच्या सुट्टीमध्ये. आणि खरंच आज सर्व आठवत आहे. जेवलात काय ग? जेवलात काय?
काय करायचं?
मस्त चाललंय. खरंच खूप आनंद वाटतोय आज पुन्हा एकदा आलोय. सरांनी ऑर्डर दिली त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि आज सर्व मुलं पण खुश झालेत, त्यांना माहिती आहे कालचा व्हिडिओ बघून सेलिब्रेशन झालंय टू केचं, त्यामुळे सर्व मुलं सुद्धा शोधतायत मला. <laughs> त्याच्यामुळे मी इथं लपलो, आता पुढे जाणार नाही जास्त, नाहीतर ओरडतील त्यांना सर. लहान होतो तेव्हा ह्याच्या इथं असायचो वडापाव वगैरे द्यायला. शरद दादा एक जुनी आठवण आहे खरंच. काय शरद, बरं आहेस ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
म्हणजे त्याला लय आठवण येते, आता यायला भेटत नाही रे. गेले कित्येक वर्ष शरद दादा इथं आपलं दुकान आहे त्याचं, तुम्ही पाहू शकताय. खरंच मी शिक्षण करत असताना सुद्धा तो इथेच होता, काहीतरी मी त्याला मदत करायला यायचो आणि त्याच्या अनुभवातून आज आमचा सुद्धा व्यवसाय आहे. नक्कीच हे पण युवा उद्योजकच आहेत शरद दादा आपले. तर मग मी चाललो आता, कारण ऑर्डर सुद्धा आहे, पुढे पण जायचंय. आणि आज मस्त वाटलं, शाळेला व्हिजिट केलं, कॉफीच्या निमित्तानं आज आलो आणि जुन्या आठवणी खरंच ताज्या झाल्यात आज. खूपच मस्त वाटलं. सर्व शिक्षक भेटले मला आणि माझा वर्गसुद्धा मी बघितला आता, दहावीचा वर्ग माझा. त्यानंतर कॉलेज पण इथेच झालं आणि सर्व काही एन्जॉय केलं. आता मस्त वाटलं जुन्या आठवणी पाहून. चला तर मग.